कॉम्रेड कांगो, आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जुने नेते आणि आमचे मार्गदर्शक कॉम्रेड अण्णा सावंत, महाराष्ट्र मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कमिटीचे सदस्य कॉम्रेड भगवान भोजने, या ठिकाणी स्टेजवर असलेले सर्वच सन्माननीय आदरणीय सर्वच मान्यवर आणि आपल्या प्रिय अशा नेत्याला या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी आपण एकत्र जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे या ठिकाणी या भागामध्ये मी पहिल्यांदाच आलो आणि खास करून आपण त्यांचंही नाव घ्यायला पाहिजे जे या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी आलेले माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब. खरं म्हणजे सभागृहामध्ये मागच्या वेळेस खूप जवळचे माझे मित्र, नेहमी त्यांच्याकडे मी कामं घेऊन जायचो आणि त्यांचं नेहमी सहकार राहायचं. या भागामध्ये मी पहिल्यांदाच आलेलो आहे. या भागाचा फारसा तसा माझा काही अनुभव नाही, फारसा स्टडी नाही, परंतु की अशा एका नेत्याने डाव्या चळवळीमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य हे या आपल्या या भागातील सबंध शेतकरी, कामगार, जो मेहनत करणारा वर्ग आहे या वर्गासाठी आपलं आयुष्य झिजवलं. त्या कॉम्रेड्सचं कार्य हे आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्या भागातील जे जी काय जनता आहे त्यांच्याकडून आपण आणि म्हणून जेव्हा राज्य कमिटीमध्ये अशा प्रकारचा निर्णय झाला की कॉम्रेड विनोद निकोलेने या ठिकाणी जावं, मी ठाणे पालघर जिल्ह्यामधून येतो आणि त्या ठिकाणी कॉम्रेड शामराव परुळेकर आणि गोदुताई परुळेकर या जोडप्याने आपलं पूर्ण आयुष्य, तुम्हाला कल्पना असेल ठाणे पालघर जिल्हा अगदी जरी मुंबईच्या जवळ असला तरी ग्रामीण भागामध्ये आहे, डोंगराळ भागामध्ये तो आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज त्या भागामध्ये राहतो आणि त्या समाजामधून मी सुद्धा आहे.
आणि ठाणे पालघर जिल्ह्याचा इतिहास आपण पाहिला तर गोदूताई आपल्याला सर्वांना त्याची कल्पना आहेच. कॉम्रेड अण्णा सावंत या भागामध्ये त्यांनी काम केलं, त्याची कल्पना सर्वांनाच आहे की महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला वकील असतील तर त्या गोदूताई होत्या. गोखले घराण्यातल्या होत्या, खूप श्रीमंत घराण्यातल्या होत्या. परंतु ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये मुंबईपासून शंभर किलोमीटर असलेल्या जिल्ह्यामध्ये आजही त्या भागामध्ये तिथला जो आदिवासी समाज आहे त्याची परिस्थिती ही जनावरांपेक्षा पण वाईट आहे, ही परिस्थिती त्यावेळेस त्यांनी पाहिली आणि म्हणून आपण या भागामध्ये काम करावं आणि त्या भागामध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली. भयंकर घटना त्या भागामध्ये घडल्यात. लग्नगडी, भेटबिगारी हे त्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये. आता माझा जन्म शहात्तरचा असल्यामुळे ते एवढं काय आपण डोळ्यांनी पाहिलं नाही, परंतु गोदूताईंनी जे पुस्तक एक लिहिलेलं आहे की जेव्हा माणूस जागा होतो, कदाचित आपण वाहिलं असेल, वाचलं असेल, ते जेव्हा माणूस जागा होतो त्या पुस्तकामध्ये अशा घटनांची नोंद कॉम्रेड गोदाताईंनी गोदूताईंनी केलेली आहे की आजही ते पुस्तक वाचलं तर आपल्या डोळ्यातून पाणी पडल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेली आहे. त्या भागामध्ये कॉम्रेड भगवान भोजने यांनी उल्लेख केला की त्या भागामध्ये इराणी, पारसी हे मोठे जमीनदार आणि त्यांच्या त्या वाडीमध्ये किंवा त्या बागेमध्ये काम करणारा त्या भागातला आदिवासी समाज, आंब्याचं झाड आहे, त्या झाडाला आंब्याचं फळ लागलेलं आहे, खायची हिंमत नाही, खायचं नाही आपण, त्या आंब्याच्या फळाकडे आपण जरी पाहिलं तरी त्याच झाडाला ज्यानं पाहिलंय त्याच्या पायाला रस्सी दोर बांधून त्या झाडाला असं उलटं लटकवायचं आणि त्याला फटके मारायचे आणि खाली मिरचीचा धूर करायचा, फक्त त्या फळाला पाहिलं तरी. अशा प्रकारची दडपशाही त्या ठाणे पालघरमध्ये होती. आणि ही परिस्थिती आम्ही जेव्हा कॉलेजच्या जीवनामध्ये कॉलेजमध्ये आम्ही शिकत असताना तोपर्यंत लढा झालेला होता, संघर्ष झाला होता, लग्न गडी सोडवलेले होते, परंतु ती दडपशाही त्या सेठ सावकारांच्या पिल्लावळाने सतत चालू ठेवली, कायम ठेवली. आणि त्यावेळेस माझं शिक्षण एस वाय बी कॉमपर्यंत झालेलं आहे, मी ग्रॅज्युएशन करू शकलो नाही. माझे म्हणजे माझ्या कुटुंब जे आहे, माझ्या माझ्या आईवडील आहेत, हे आजही शेतमजूर आहेत. सरपंच काय हे माझ्या आईवडिलांना माहिती नाही, म्हणजे राजकीय पार्श्वभूमी माझ्या कुटुंबाला नाही आहे. परंतु ही परिस्थिती बदलण्यासाठी आमच्यासारख्या तरुण पोरांना ह्या भागामध्ये, या चळवळीमध्ये आलं पाहिजे. आणि माझं एस वाय बी कॉमचं शिक्षण मी अर्धवट सोडलं. डहाणू शहरामध्ये एक छोटीशी खानावळ माझे चुलत भावांबरोबर मी चालवायचो. आणि त्यावेळेस कॉम्रेड अण्णा सावंत सारखेच त्या भागातले आमचे मार्गदर्शक कॉम्रेड एल बी धनगर, यांच्याशी माझा परिचय जवळचा आला आणि त्यांनी मला सांगितलं की आज तुला जी नोकरी नाही आहे त्याच्यामध्ये तुझा दोष नाही आहे, ह्या सिस्टीमचा दोष आहे, ह्या सिस्टीमला तू बळी पडलेला आहेस आणि म्हणून नोकरी करायची नाही आहे, पण तुला ह्या चळवळीमध्ये तुला वाहून घ्यावं लागेल आणि येणाऱ्या पिढीला चांगला रोजगार मिळेल अशा प्रकारची तुझी जी काय तुझ्यामध्ये जी एक ऊर्जा आहे ती या चळवळीमध्ये तुला वाहून घ्यावी लागेल. आणि नेहमी सतत ते मला मार्गदर्शन करत राहिले. मार्गदर्शन करत राहिल्यानंतर मी स्वतः ठरवलं की आज माझे आईवडील कोणाच्या तरी शेतामध्ये मजुरीसाठी जात आहेत, संध्याकाळचं आपल्याला अन्न अर्धवट पोटभर पण नाही तेवढं अन्न मिळेल एवढं ते मजुरी मिळून घेऊन येत आहेत. ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण उतरलं पाहिजे. आणि दोन हजार तीन मध्ये या डाव्या चळवळीमध्ये मी पक्ष सभासद स्वीकारलं. माणूस जन्माला येतो आणि जातो, काहीतरी आज कॉम्रेड भानुदास भोजने आपल्या हृदयामध्ये आहेत. कॉम्रेड कांगोंनी सांगितलं की त्या आता त्यांचा इतिहास पूर्ण त्यांनी सांगितला. मला वाटतं त्यांची ओळख तुमची शहात्तरमध्ये झाली असं तुम्ही उल्लेख केला. त्यावेळेस माझा जन्म असल्यामुळे ते काय फारसा इतिहास आपल्याला माहिती नाही, पण आज जे तुम्ही त्यात ते तुम्ही जे बोलला आज त्यांचं नाव कॉम्रेड भानुदास भोजने यांचं नाव अजरामर आहे. जोपर्यंत या देशामध्ये माणसाचे माणसापासून शोषण होतं, जोपर्यंत ते बंद होत नाही, जोपर्यंत ते थांबत नाही, तोपर्यंत भानुदास भोजने यांचं नाव राहील या भागामध्ये, या चळवळीमध्ये राहील. म्हणून कॉम्रेड एल बी धनगर हे आमच्या त्या भागामध्ये काम करतायत. कॉम्रेड अण्णा सावंत यांनी उल्लेख केला की जेव्हा संस्था तुम्ही शाळा उभी केली तर तुम्ही भानुदास भोजनेंना सांगितलं कॉम्रेडनांना की तुमच्या एका तरी मुलाला या संस्थेमध्ये एखादी जागा रिक्त असेल त्या ठिकाणी आपण त्यांना रुजू करावं. तेव्हा त्यांचे उल्लेख म्हणजे त्यांचा आणि कॉम्रेड धनगरांचं सेम आहे, कम्युनिस्ट कार्यकर्ते असे असतात. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला नका नोकरी नका देऊ. ते सेम वाक्य आमच्या पालघर ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये कॉम्रेड एल बी धनगर तिथे आदिवासी प्रगती मंडळ म्हणून गोदुताई शामराव परुळेकर ह्या संस्था आहेत, कॉलेज आहे, त्या ठिकाणी कॉम्रेड एल बी धनगर हे नेहमी काम करतात. तुम्ही खूप संपूर्ण आयुष्य चळवळीला दिलेलं आहे, तर तुमच्या मुलाला त्या ठिकाणी आपण कुठे ना कुठेतरी एक नोकरी द्यावी, रोजगार द्यावा. तर त्या यादीमध्ये त्याच्या मुलाचं नाव दिलं सुनील वानले म्हणून. अचानक धनगरांची त्या कॉलेजमध्ये व्हिजिट झाली आणि त्यांनी नाव वाचलं की माझ्या मुलाचं नाव का आहे यादीमध्ये.
आपले जुने नेते कॉम्रेड लहानू कोम आपल्याला बऱ्यापैकी माहिती असेल, शहाऐंशी वर्षाचे आहेत. कॉम्रेड एल बी धनगर आज सत्त्याण्णव वर्षाचे आहेत, आजी आहेत. आजी त्यांच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळते, नेहमी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन घडतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे नाव माझ्या मुलाच्या यादीमध्ये का? तर ते म्हणाले की तुम्ही चळवळीला वाहून दिलेलं आहे, तुमच्या मुलाला या ठिकाणी संस्थेमध्ये कुठे ना कुठे आपण रुजू करून घेऊया. ते म्हणाले नाही, ते म्हणाले नाही, माझ्याकडे दोन एकर शेती आहे, त्याच्यामध्ये माझा मुलगा चिकूची बाग आहे, त्याच्यामध्ये माझ्या मुलाला उत्पन्न मिळतं, जो खरोखर गरजू आहे, जो गरीब आहे, त्याच्या मुलाला तुम्ही इथे रोजगार दिला पाहिजे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही काम करतो आणि त्या भागामध्ये कामाला सुरुवात केली दोन हजार तीन पासून. कॉम्रेड, आमच्या भागामध्ये प्रश्न काय आहेत? तुमच्या भागामध्ये ऊसाची शेती आहे, सोयाबीनची शेती आहे, कापूसची शेती आहे, मोठमोठी शेती आहे तुमच्याकडे. आमच्या भागामध्ये वनपट्टा मला मिळाला पाहिजे, हा आमचा प्रश्न मुख्य आहे. आमच्याकडचा शेतकरी हा जो मोठा चिकू बागायतदार तो शंभर एकरचा त्याचा मालक आहे, परंतु त्या भागातला ग्रामीण भागातला जो शेतकरी हा अल्पभूधारक आहे. दोन एकर तीन एकर निवडक पाच एकरच्या वरती असला तर त्याच्या पुढे नाही. परंतु वनपट्टा दोन हजार सहा साली जो वनाधिकार कायदा झाला त्याच्या माध्यमातून आम्हाला आमची गेल्या वडिलोपार्जित अनेक वर्षापासून शंभर दीडशे वर्षापासून वनातली जो आमचा वनपट्टा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, त्याच्यापासून संघर्ष आमचा सुरू झाला. आणि एका पुस्तकामध्ये वाचनामध्ये अण्णा सावंतांना कॉम्रेडना माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये जेव्हा आपल्या डाव्यांचं सरकार होतं तेव्हा पहिल्यांदा असा कार्यक्रम घेतला तो कॉम्रेड ज्योती बसूंनी की भांडू जमीनदाराकडून जमीन काढून भूमिहीनांना वाटप करायचे हा कार्यक्रम. हे मी एकदा माझ्या पुस्त-, त्या पुस्तकामध्ये माझ्या वाचनामध्ये आलं होतं. आणि जेव्हा आम्ही त्या भागामध्ये कामाला सुरुवात केली पहिल्यांदा आमच्या ग्रामपंचायतमध्ये माझ्या जोडीचे कार्यकर्ते आहेत, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे कॉम्रेड भगवान भोजने चंद्रकांत गोरखाना, आम्ही दोघांनी असं ठरवलं की जर आपण या डाव्या चळवळीची धूर हातामध्ये घेतलेली आहे तर तशा पद्धतीने जसं कॉम्रेड कांगोनी सांगितलं की नेता असला असा असला पाहिजे की जैसा बोले तसा चाले. आम्ही सुरुवातीला हे ठरवलं की पहिल्यांदा ह्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत आपण आणायची आणि ग्रामपंचायतमध्ये ज्या मोठ्या जमीनदारांची जागा आहे ती जागा आपण आपल्या कब्जात घ्यायची आणि भूमिहीनांना वाटप करून द्यायची. आणि पहिल्यांदा संघर्ष करून आम्ही ग्रामपंचायत आल्यानंतर पहिल्यांदा ती योजना आम्ही राबवली की पंचवीस एकर जागा दुसरी काढून घेतली आणि भूमिहीनांना एक एक एकर वाटून दिली. हे सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर अनेक संघर्ष, खूप संघर्ष सुरू झाले. तीन जिल्हे सोडून तडीपारचे आदेश, तीन जिल्हे सोडून आम्हाला तडीपारच्या नोटीस काढल्या गेल्या. त्याच्यामध्ये चार पाच तरुण कार्यकर्ते माझ्या जोडीचे, नऊ महिने भूमिगत, अशा प्रकारचे सर्व आज पंधरा केसेस आहेत. असे संघर्ष सुरू केल्यानंतर मग कॉम्रेड कॉंगो कधी मागे वळून पाहिलं नाही.
जबरदस्त संघर्ष सुरू केला. आणि म्हणून त्या भागामध्ये चळवळ अजूनही टिकवून ठेवलेली आहे. मुंबईच्या जवळ आहोत, खूप हल्ले आमच्यावरही होत आहेत. आम्हाला तडीपार तर सोडा, ह्या जगातून उठवण्यासाठी सुपाऱ्या दिल्या जातात, परंतु त्याला न डगमगता की कम्युनिस्ट कार्यकर्ता कधीही कधीही ह्या भीतीपोटी माघार घेणार नाही. कारण की आपण ही खूणगाठ बांधलेली आहे की जर तुम्ही अशा प्रकारच्या सुपाऱ्या दिल्या आणि उडवलं तरी हरकत नाही, आमच्या कार्यालयामध्ये आमचा फोटो तर लागेल, आमचं नाव तर घेतलं जाईल. हे काम करतो कॉम्रेड. दोन हजार अठराला हा जो लॉंग मार्च निघाला नाशिकवरून, तब्बल अडीचशे किलोमीटर मी स्वतः चाललेलो आहे नाशिक टू मुंबई. आपण सर्वांनी पाहिले, त्याची नोंद जगाने घेतलेली आहे त्या लॉंग मार्च. समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, तुमच्या वयाच्या संपूर्ण, मला वाटतं कदाचित तुमच्यातल्या दोघी आल्या असतील, मला कल्पना नाही, परंतु संपूर्ण पाय रक्तबंबाळ झाले होते हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते जे आजचे मुख्यमंत्री आहेत. एवढं मोठं आंदोलन होऊन काय दिलं? आम्ही निदान एवढं सांगितलं की दोन एकरची जागा आहे ती आमच्या वनपट्टा नावावर करून द्या, दोन एकरच्या ऐवजी दोन गुंठे दिली. हा एवढा मोठा अन्याय. आणि म्हणून त्या भागामध्ये फार मोठमोठे प्रकल्प जात आहेत. तुम्हाला माहिती असेल वाढवण बंदर कधी तुम्ही बोर्ड पाहिला असेल, वाढवण बंदरच्या याच्यासाठी आमचा विरोध असताना मी साताऱ्याला गेलो होतो, राज्य कमिटीची सभा होती, मीटिंग होती राज्य कमिटीची, आणि तिकडनं येताना वाढवण बंदरचे बोर्ड तिकडे लागले. आमच्या डहाणूमध्ये आम्ही लागून दिले नाही, परंतु महाराष्ट्रात त्यांनी वाढवण बंदरचे बोर्ड लावले. फार मोठा संघर्ष आजही सुरू आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, बंदराच्या ठिकाणी उद्घाटन करून दिलं नाही कॉम्रेड. आपली चळवळ मजबूत असल्यामुळे त्याला रोखलं आणि त्याला ऑनलाईन उद्घाटन करावं लागलं. संपूर्ण किनारपट्टीचा मच्छीमार उद्ध्वस्त होतो. तुम्ही विकास म्हणता, विकासाला विरोध नाही, पण विकास कोणाचा? जर दोन चार लोकांचा विकास असेल आणि हजारो लोकांचं नुकसान असेल, अशा विकासाला आमचा विरोध आहे. त्या भागामध्ये जबरदस्त संघर्ष आम्ही अजूनही करतोय. काय चाललेलं आहे हे संपूर्ण संघर्ष घेत असताना पक्षाने माझ्या खांद्यावर एक धुरा दिली की हा तरुण पोरगा संघर्ष करतो, केसेसला घाबरत नाही, भूमिगत राहतो, तडीपारची नोटीस दिली त्याला घाबरत नाही. हे सर्व संघर्षाचे, सर्व आंदोलनाचे मुद्दे घेऊन मला दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या पक्षाने राज्य कमिटी अण्णा सावंत होते आणि मला विधानसभेची उमेदवारी दिली.
विषय आला, कॉम्रेडने सांगितलं की आजची लढाई, निवडणुकीची लढाई ही पैशावर लढली जाते. ऐन वेळेस तुम्ही त्यांना लाडक्या दिसत नाही, निवडणूक आली का तुम्ही लाडक्या बहिणी होतात त्यांच्या. पंधराशे दिले वाढवून, पंधराशे दिले तुमच्या खात्यामध्ये लाडके बहीण सांगून, आणि तिकडनं लाडक्या भावाकडून पंधरा हजार काढून घेतले, तुम्हाला कल्पना नसेल. पंधराशे दिल्यानंतर लगेच सर्व आपल्या जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले, सोयाबीन तेलाचे भाव वाढले, सर्व भाव वाढले आणि पंधराशे इकडनं दिले, पंधरा हजार तिकडनं काढून घेतले. अशा प्रकारचं फसवं हे सर्व जे सरकार आहे, पैशावर राजकारण, निवडणूक लढवली जाते. दोन हजार एकोणीसमध्ये मला जेव्हा उमेदवारी दिली, तुम्ही सर्व माझी मुलाखत यूट्यूबला पाहिली असेल, त्याच्यामध्ये सर्व तुम्ही ऐकलेलं आहे की पक्षाने मला विचारलं की अरे तुझ्या बाबा बँक अकाउंट, मी सांगितलं नाही आहे, तीन हजार रुपये मानधन पक्ष देतो, बँक अकाउंट कुठला आहे माझं? पक्षाने सांगितलं अरे बँक अकाउंट तर उघड. मी सांगितलं पैसे नाही, मग पक्षाने मला दिले पैसे, बँक अकाउंट उघड. विश्वास होता. पक्षाने सांगितलं उमेदवारी दिली, निवडून यायचे आपल्याला. मला विश्वास होता की पंधरा सर्व सोळा वर्ष मास लाईन, जेवढं आमचे नेते मला शिकवतात की मास लाईन असली पाहिजे, डायरेक्ट जनतेशी कॉन्टॅक्ट आपले, आपण गावात पाड्यात जातो. कशी बशी एक लाख रुपये रक्कम उभी केली निवडणुकीसाठी दोन हजार एकोणीस मध्ये. आपल्या कार्यकर्त्यांनी खिशातून पाच दहा रुपये खर्च केले असतील, परंतु मी उमेदवार म्हणून एक लाख रुपये उभे करून निवडणूक लढलो आणि दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक जिंकलो. हा कॉम्रेड भानुदास भोजने, कॉम्रेड अण्णा सावंत वगैरे असे जे आमचे जे जुने नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. आणि त्यावेळेस कॉम्रेड आणि आम्ही आजी काम करतो, नेहमी आम्हाला त्यांचं नाव घेतल्याशिवाय मनोगत पूर्ण नाही. असं मी समोर अखिल भारतीय किसान नेत्यांनी आज आंबोलीवर कॉम्रेड आणि कॉम्रेड ढवळे यांचे मला मार्गदर्शन आजी आहे सुरुवातीपासून. पाच वर्षामध्ये मला माहिती आहे की दोन हजार सोळामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली नाही. वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात एवढं काम केलं, एवढं केलं. टोपे साहेबांनी सांगितलं की टोपे मी जेव्हा ज्या म्हणायचे, अरे निकोले तुझा आम्ही पद्धतीने निघाले, तो आता आम्ही हे दोन मला सांगा. टोपे साहेबांनी वचन दिलं की मतदारसंघ आरोग्य मला अडीच वर्षामध्ये काम केलं, परंतु वाढवून दिलं मला. आणि त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये दोनशे ऐंशी सर्वात जास्त डहाणू मतदारसंघ लावली माझ्या मतदारसंघात. का वाढवून विरोध करणारा सदस्य नाही पाहिजे. समोर होता साठ कोटी खर्च केले, साठ रुपये माहिती असेल सुरुवातीला एक रुपये काँगो काँगो अमेरिकेमध्ये जो पैसा सॅलरी येते, त्याच्यावर आपल्या कमिटीच्या लोकांना माहिती असेल, पक्षाला चला देतो वीस लाख रुपये. आताची निवड वीस लाख रुपये लढलो आणि समोरच्या माझ्या ठिकाणी त्यावेळेला खर्च केला तो वेगळा, मी एक उमेदवार म्हणून लाख रुपये त्या मतदानामध्ये खर्च केले. पण मला विश्वास होता, त्यांनी साठ कोटी करू दे ना शंभर कोटी दोन कोटी करू दे, निवडून मी मला विश्वास होता. कारण मध्ये काम केलं. आणि दुसरं संघटन, संघटन महत्वाचं आहे. आणि हॉलमध्ये जेव्हा आमची कल होती, दोन शंभर मतांनी पुढे, दोनशे मतांनी पुढे, तिथला अधिकारी विचार होते काय मी काय घाबरा निवडून मी नक्की बोलली तरी निवडून हा पूर्ण कॉन्फिडन्स होता. का? तर संघटन कारण संघटन असेल तरच तो पैशाने विकला जाणार नाही. किती का करा तो पैशाने विकला जाण्याची परिस्थिती अशी आहे. आणि म्हणून आज सभा प्रत्येक आहोत, विधानसभा सदनामध्ये आहोत, शेतकऱ्याच्या विषयावर चर्चा नाही, शेतकऱ्याच्या पीक हमी भावावर चर्चा नाही, चर्चा नाही, वाट बघतायत आम्हाला कधी वाट बघतायत पण चर्चा नाही. कसं आहे तर अभिमानी औरंगजेब याच्यावर पुरोगामी महाराष्ट्र आपला आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा पुरोगामी महाराष्ट्रात कुठे चालला बरोबर त्याबद्दल मला विश्वास नाही. तुमच्या बीडच्या सध्याची परिस्थिती त्यांच्या आता व्हिडिओ व्हायरल हे हे असं चाललंय आपला, यावर चर्चा होती. आणि म्हणून आमचा सगळा विधानसभा सदस्य उभा राहतो, मला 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 बोललं जात नाही. आज विरोधी बारावरती बोलायला काही नाही, मेजॉरिटी मेजॉरिटी म्हणून जे मन करू बहुमत मंजूर करण्यात असते सभा म्हणून करेक्ट जास्त वेळ घेणार नाही. एवढंच मी जे बाबतीत त्यांनी सर्वांनी हेच सांगितलं की कॉम्रेड आपण कॉम्रेड भानुदास भोजने श्रद्धांजली अर्पण होतो, श्रद्धांजली एवढे पूर्ण की आपण बसलो, आम्ही न व्यक्त केलं श्रद्धांजलीबद्दल आम्ही शब्द बोलू तेवढ्या म्हणा आम्हाला असं वाटतं की पालघर जिल्ह्यामध्ये एक दस आहे, त्यावेळेस आम्ही दोन करूया. संपूर्ण महाराष्ट्र अजून वाढली त्याची ताकद आहे. आणि आज किती होते काही पकडा बेपला न देता करायचा बॅरेज होतो अशा स्थितीत दोन आज तरी आपला आवाज आपण विधानमध्ये एकटून धरू शकतो, एका भाग शकतो. समाजातील कामगार असेल त्यांचा प्रश्न त्यांना पडतो. आणि म्हणून अ, जास्त वेळ घेणार की यामध्ये याची मिळाली आणि राज्याकडे नक्कीच चर्चा झालेली आहे की संपूर्ण महाराष्ट्र डॉक्टर जयदेव तुम्हाला माहिती असेल का, अ, नेतृत्व कार्यकर्ते आहेत. तर मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मधून किंवा दोन भागामध्ये मला यायची मिळाली, एवढं मी बोलतो. आणि कॉम्रेड भानुदास भोजने सगळ्या ठाणे पालघर जिल्हा श्रद्धांजली करतो. धन्यवाद.